Vaishalis Recipe आज आपण unhala special चटपटीत masala pav बनवतोय. तर बऱ्याच वेळेस आपल्याला पोळी भाजी खायचा कंटाळा येतो, खास करून संध्याकाळच्या वेळेस आपल्याला काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते. तर अशा वेळेस तुम्ही अगदी झटपट हा masala pav बनवू शकता. खायला खूप मस्त टेस्टी लागतो आणि फारसं साहित्यही याला लागत नाही. तर लगेच आता हा कसा बनवायचा ते आपण पाहूया. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचंय आणि तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया आणि जिरे छान तडतडले की आता यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. तर इथे मी एक मोठा कांदा, एक छोटी सिमला मिरची आणि 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. तर यासाठी भाज्या अगदी बारीक चिरून घ्यायच्या. तर आता यामध्ये कांदा घालूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता हा कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. थोडासा कांद्याचा रंग बदलला की यामध्ये आपण एक मोठा चमचा लसण आल्याची पेस्ट घालायची आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. आणि हे सगळं आता परत थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि आता लगेच यामध्ये आपण सिमला मिरची घालूया आणि हे एकत्रित आता 1 मिनिटभर आणखी परतायचं आहे आणि नंतर यामध्ये हा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. सगळ्या भाज्या यासाठी बारीक चिरल्या म्हणजे ह्याचं बाइंडिंग छान होतं. तर असं पसरून घ्यायचं म्हणजे खालून हीट सगळ्याला एकसारखी लागते. टोमॅटो अर्धवट शिजला की आता आपण सुके मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 टेबलस्पून मी इथे पावभाजी मसाला घातलाय. पावभाजी मसाला नसेलच तर तुम्ही 1 चमचा गरम मसाला घातला तरी काहीच हरकत नाही, पण पावभाजी मसाल्यामुळेच ह्याला खूप छान अशी टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचंय आणि आता सगळं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाहीये. टोमॅटो आपण एकदम बारीक चिरून घेतलाय आणि थोडासा जास्त पण वापरला आहे, त्यामुळे याचंच पाणी सुटतं आणि मग ही भाजी छान ओलसर तयार होते. सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. तर यावर आता एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे या उरलेल्या भाज्या छान शिजतील. आता झाकण काढूया. तर तुम्ही पाहू शकता याला कडेने छान असं तेल सुटलंय आणि भाज्या पण व्यवस्थित शिजलेल्या आहे. फार याला शिजवायची गरज नाही. यामध्ये आता वरून कोथिंबीर घालायची आहे आणि परत सगळं मिक्स करून घेऊया. तर इथे आपली आता भाजी तयार आहे. खाली काढून ही थंड करून घ्यायची आहे.
त्याच पॅनमध्ये मी आता बटर घातलं आहे. बटर नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही तुपाचा सुद्धा इथे वापर करू शकता. आणि हे पाव मी घेतले आहेत, त्याचे असे दोन भाग करून घेतलेत. तर हे थोडेसे हलकेसे दोन्ही साईडनी भाजून घ्यायचेत. अगदी लो फ्लेमवरच भाजायचे आहेत, म्हणजे ह्याचा कच्चेपणा कमी होतो आणि खाताना मग हा masala pav एकदम छान टेस्टी कुरकुरीत लागतो. तर दोन्ही साईडनी हे मी व्यवस्थित भाजून घेतलेत. आता आपली भाजी सुद्धा थंड झालेली आहे आणि दिसायला खूप टेस्टी दिसतीये. अशी भाजी तुम्ही पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. आता ही भाजी आपल्याला या पाववर लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि व्यवस्थित त्याला पसरून घ्यायचंय आणि यावर आता दुसरा पाव ठेवायचा आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या पाववर सुद्धा लावून घ्यायची आहे. आणि यावरून मी आता थोडंसं चीज किसून घालतीये. चीज असेल तर जरूर घाला, कारण चीज घातल्यानंतर हा पाव खायला अप्रतिम असा लागतो. आता पॅनमध्ये मी परत थोडंसं बटर घातलं आहे, त्यावर हे पाव ठेवूया आणि आता परत हलकेसे दोन्ही बाजूने भाजून घ्यायचेत. त्याच पॅनमध्ये भाजून घेतले म्हणजे मग याला भाजीची टेस्ट पण येते या पावला आणि मग खायला हा छान लागतो. तर अलगद हाताने आता उलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. छान भाजून झाले की आपण काढून घेऊया. तर गरमागरम हे पाव खायला खूप छान लागतात, तर जरूर बनवून पहा. सध्या उन्हाळा पण आहे आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्याला खास करून असे काहीतरी चटपटीत पदार्थ खाण्याची इच्छा होते आणि फक्त हे masala pav बनवले तरी खूप पोटभरीचे होतात. आज आपण unhala special चटपटीत व टेस्टी असा एक चाटचा प्रकार dahi Puri करणार आहोत. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. सर्वात आधी आपण यासाठी लागणारं दही तयार करूया. तर इथे मी घट्ट व ताजं दही घेतलं आहे. तर हे आपल्याला गाळून घ्यायचंय. असं गाळून घेतलं म्हणजे यात गाठी राहत नाहीत व आपल्याला एकसारखं दही मिळतं. तर साधारण 1 कप दही मी इथे घेतलं आहे. तर तुम्ही आता पाहू शकता एकदम छान असं स्मूथ दही तयार झालंय. यामध्ये आता साखर घालायची आहे. तर 1 चमचा मी साखर घालतीये, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि पाव चमचा साधं मीठ घातलं आहे. याला आता चमच्याने मिक्स करून घ्यायचंय आणि हे असंच आता आपण फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे छान थंडगार होईल. आता या चाटसाठी लागणारी चिंचेची चटणी कशी करायची ते आपण पाहूया. तर अर्धी वाटी चिंच घेऊन मी 1 तास गरम पाण्यात भिजवत ठेवली होती आणि नंतर त्याचा कोळ काढून घेतला. तर 3 टेबलस्पून कोळ मी आता एका भांड्यात घातलाय. 2 ते 3 टेबलस्पून गूळ यामध्ये घालायचा आहे.
चवीपुरतं साधं मीठ, पाव टीस्पून काळं मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. तर हे तिखट माझं बेडगी मिरचीचं तिखट आहे, यामुळे रंग खूप छान येतो चटणीला. चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरेपूड आणि यामध्ये आता साधारण अर्धा ते 1 वाटी पाणी घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर हे मिश्रण असंच आता आपण गॅसवर ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता याला 8 ते 10 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान अळून येईल. आता हिरवी चटणी करण्यासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर धुवून घेतली आहे, तर ती एका मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. 12 ते 15 पुदिन्याची पानं आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या आहेत. 2 टेबलस्पून मी यामध्ये बारीक शेव घातली आहे, तर तुम्ही शेवच्या ऐवजी डाळवं किंवा शेंगदाणे पण वापरू शकता. 1 चमचा लिंबाचा रस, चवीपुरतं साधं मीठ, पाव टीस्पून काळं मीठ, चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि चव आणि रंग छान येण्यासाठी यामध्ये मी 1 टेबलस्पून घट्ट दही घातलंय. आता यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालून हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता आतलं स्टफिंग करण्यासाठी मी इथे 2 बटाटे उकडून नंतर त्याची सालं काढून घेतली आणि त्याचा असा लगदा करून घेतलाय, तर तो एका भांड्यात काढायचा आहे. आणि अर्धी वाटी मी इथे उकडलेले मूग घेतले आहेत. तर मुगाला मी 4 तास पाण्यात भिजवत ठेवलं होतं आणि नंतर एक कुकरला शिट्टी करून घेतली. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा काळं मीठ आणि चवीपुरतं साधं मीठ घालून आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर आपलं बटाट्याचं स्टफिंग आता तयार आहे, खूप मस्त दिसतंय. दहीपुरीसाठीचं सगळं साहित्य आता तयार आहे. तर इथे मी आता पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात त्या घेतल्या आहेत, तर या मी रेडीमेड पुऱ्याच इथे वापरल्या आहेत. तर याला मधून असं तोडून घेतलंय. यामध्ये आता हे बटाट्याचं स्टफिंग घालायचं आहे, तर मी हातानेच घालते म्हणजे सोपं जातं. तर सगळ्या पुऱ्यांमध्ये हे आधी स्टफिंग घालून घ्यायचं आहे. स्टफिंग घालून झालं की लगेच खारी बुंदी घालायची आहे. तर इथे मी जी खारी बुंदी मिठाची मिळते बाजारात तीच घेतली आहे, ती पण यामध्ये घालूया. ही खारी बुंदी यामध्ये खूप छान लागते, पण एखादं जर साहित्य यातलं तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही, तरीसुद्धा तुम्ही dahi Puri बनवू शकता. यावरून आता चिंचेची चटणी घालायची आहे. तर मस्त अशी चटणी तयार झाली आहे. ही चटणी फ्रीजमध्ये आरामात 1 ते 1.5 महिना राहते, त्यामुळे तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता. आणि चिंचेची चटणी घालून झाली की लगेच यावरून हिरवी चटणी घालायची आहे.
तर मिक्सरमधून मी सगळं फिरून घेतलं होतं. तर मस्त अशी हिरवी चटणी तयार झाली आहे. ही सुद्धा फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस आरामात राहते. अशा चटण्या जर तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवल्या तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला अगदी पटकन कुठलाही चाट बनवता येतो. मी नेहमी अशा चटण्या फ्रीजमध्ये बनवून ठेवत असते. आता दही घालायचंय. तर दही पण आपलं मस्त असं थंडगार झालंय. तर भरपूर दही यावरून घालायचंय. या दहीपुरीसाठी लागणाऱ्या चटण्या जर तुम्ही आधी फ्रीजमध्ये बनवून ठेवल्या तर याला बनवायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी झटपट कोणीही पाहुणे आले किंवा 4 वाजता खाण्यासाठी तुम्ही तयार करू शकता. आता परत मी वरून चिंचेची चटणी घालतीये. तर तुम्ही या चटण्या तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त घालू शकता. तर एकदम मस्त अशी टेम्पटिंग ही dahi Puri दिसतीये. आता शेवटी यावरून शेव घालूया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेवटी मी यावरून तिखट मीठ आणि जिरेपूडचं मिश्रण तयार करून घेतलंय, तर ते घालायचंय. तर मस्त अशी चटपटीत व टेस्टी dahi Puri तयार आहे. आज आपण गव्हाचं पीठ व भरपूर भाज्या घालून मुलांना अतिशय आवडणारे मोमोज करणार आहोत. बाहेर स्ट्रीटवर हे मोमोज मैद्यापासून बनवले जातात, पण आज आपण गव्हाचं पीठ वापरून हे मोमोज करणार आहोत. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. तर हे मोमोज करण्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. वजनामध्ये हे 125 ग्रॅम आहे. हे एका भांड्यात घालूया आणि पाव चमचा यामध्ये मीठ घालायचंय. थोडंसं मिक्स करून घ्यायचंय आणि 2 टीस्पूनच यामध्ये तेल घालायचंय. हे तेल आता या पिठाला आपण चांगलं हाताने चोळून घेऊया आणि पाणी घालून आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय आणि पीठ फार सैलही भिजवायचं नाही आणि फार घट्टही नाही. आपण पुरीसाठी जसं भिजवतो तसंच पीठ भिजवून घ्यायचंय. तर पीठ मी आता इथे भिजवून घेतलंय. वरून थोडंसं तेल लावूया आणि हे आता असंच आपल्याला 15 मिनिट झाकून ठेवायचंय. तोपर्यंत आपण आतलं स्टफिंग तयार करूया. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी कोबी चिरून घेतली आहे. तर कोबीला एकदम बारीक असं चिरून घ्यायचंय. 1 वाटी मी इथे किसलेलं गाजर घेतलंय, तर ते पण यामध्ये घालूया.
आणि पाववाटी सिमला मिरची बारीक कट करून घेतली आहे, ती पण घालायची आहे. एक छोटा कांदा घेऊन त्याला पण बारीक चिरून घेतलंय. आणि पाववाटी मी इथे कांद्याची पात घेतली आहे, ती पण घालायची आहे. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखी सुद्धा घालू शकता. 1 इंच आलं मी असं बारीक कट करून घेतलंय, ते पण घालूया. 2 ते 3 हिरव्या मिरच्या पण एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत. आणि अर्धा चमचा मिरीपूड घालायची आहे. आणि चवीनुसार मीठ घालून आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि फक्त 1 चमचाच तेल घालायचं आहे. तर मी हे आता हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित एकत्र करता येईल. तर फार दाबून हे मिक्स करायचं नाही, अलगद हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याला पाणी जास्त सुटत नाही. आणि मीठ पण यामध्ये शेवटी घालायचं आहे. तर आपलं एकदम मस्त असं आतलं स्टफिंग पण आता तयार आहे. पीठ भिजून पण 15 मिनिट झाली आहेत. तर परत याला एकदा हाताने असं चांगलं मळून घेऊया. आणि आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचेत. आपण पुरीसाठी जसे गोळे तयार करतो त्यापेक्षा थोडेसे छोटे करायचेत. आणि एक गोळा काढून घेऊन बाकीच्या पिठावर आपल्याला झाकण ठेवायचंय. आणि आता एक गोळा घेऊन याला लाटून घ्यायचंय. तर आपण पुरी जशी लाटतो त्यापेक्षा थोडंसं पातळ लाटायचंय. आता एकसारखी मी इथे ही पुरी लाटून घेतली आहे. तर यामध्ये स्टफिंग घालायचंय. साधारण 1 टेबलस्पून मी स्टफिंग घातलंय. आता आपण जशा मोदकाला कळ्या घेतो त्याप्रमाणेच याला पण घ्यायच्या आहेत. फक्त याला एका ठिकाणी सगळं पीठ गोळा करायचंय, म्हणजे अशा चुन्या घेत जायचंय. तुम्ही पाहू शकता मी कसं करतेय ते. आणि नंतर याला गोल फिरून घ्यायचंय आणि याचं तोंड बंद करून घ्यायचंय. तर आता याला मस्त अशा चुन्या आल्या आहेत जवळजवळ. आणि हा जो वरचा भाग आहे तो खालीच दाबून टाकायचा आहे. तर हा एक प्रकार झाला. आता अशाच प्रकारे मी आणखी एक पुरी लाटून घेतली आहे आणि त्यामध्ये स्टफिंग भरलंय. तर आता आपण दुसरा प्रकार पाहूया. पहिल्याप्रमाणेच याला पण अशा कळ्या घ्यायच्या आहेत आणि अर्ध्या कळ्या घेऊन झाल्या की हा मागचा जो भाग आहे हे दोन्ही असं एकत्र करायचंय आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचंय. याला आता पोटलीसारखा असा आकार आलाय. तर या प्रकारे पण तुम्ही हे मोमोज बनवू शकता. आणखी एक तिसरा प्रकार पाहूया. तर स्टफिंग भरून घेतल्यानंतर असं करंजीप्रमाणे बंद करून घ्यायचंय आणि याच्या कडा व्यवस्थित हाताने दाबून घ्यायच्या आहेत. आणि नंतर हे दोन्ही टोकाचे भाग जे आहेत ते एकत्र करायचे आहेत मध्यभागी. तर अशा प्रकारे पण तुम्ही हे बनवू शकता. तर इथे आपण आता 3 प्रकार पाहिले आहेत. तुम्ही जो प्रकार सोपा वाटतो त्याप्रमाणे बनवू शकता.
आणि आज आपण कढईमध्ये हे मोमोज स्टीम करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतली आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही घरात जी आपली चाळणी असते पोहे चाळायची त्यावर पण मोमोज ठेवून स्टीम करून घेऊ शकता. आता हे मोमोज या प्लेटवर ठेवून घ्यायचेत. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं 2 ग्लास कढईमध्ये, त्याला पण आता छान उकळी आली आहे. तर यामध्ये ही मोमोजची तयार प्लेट ठेवायची आहे आणि यावर आता झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवर याला 10 मिनिट स्टीम करून घ्यायचं आहे. आणि आपले मोमोज स्टीम होत आहेत तोपर्यंत आपण चटणी बनवूया. तर इथे मी 10-12 बेडगी मिरच्या घेऊन त्याला 1 तास गरम पाण्यात भिजवत ठेवलं होतं. तर तुम्हाला फार गडबड असेल तर तुम्ही या मिरच्या गरम पाण्यात 10 मिनिट उकळून पण घेऊ शकता, म्हणजे त्या छान नरम होतात. आणि 2 टोमॅटो घेऊन त्याला पण चिरून घेतलंय. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेऊन त्याला पण कट करून घेतलंय आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. आता हे सगळं आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर ही भिजवलेली मिरची घालायची आहे, टोमॅटो घालायचे आहेत, लसणाच्या पाकळ्या घालूया, आलं घालायचंय आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून आता याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. गरज पडली तर आपण ज्यामध्ये मिरच्या भिजवल्या होत्या तेच पाणी वापरायचंय. तर इथे मी चटणी तयार करून घेतली आहे. तर खूप सुंदर रंग आलाय, तुम्ही पाहू शकता. ही आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही चटणी तुम्ही डोस्यासोबत, उत्तप्पा किंवा धपाटे पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. आता 10 मिनिट झाली आहेत तर आपले मोमोज पण एकदम मस्त स्टीम झालेत, तुम्ही पाहू शकता खूप मस्त रंग दिसतोय आणि थोडेसे हे फुगले पण आहेत, यावर एक छान अशी चमक पण आली आहे. तर आता हे खाली काढून घ्यायचेत. तर मस्त आपले मोमोज आणि चटणी इथे तयार आहे. आतलं स्टफिंग पण तुम्ही पाहू शकता, खूप छान कलरफुल दिसतंय. आणि आपण आज गव्हाचं पीठ आणि भरपूर भाज्या घातल्यात त्यामुळे हे खायला सुद्धा हेल्दी आहेत. तर एकदम असे चवीला मस्त लागतात हे आणि खूप झटपट तयार होतात. आज आपण unhala special तोंडाला चव आणणारा मस्त bread pakoda बनवतोय. तर लगेच आता हा कसा बनवायचा ते आपण पाहूया. सुरुवातीला आपण यासाठी लागणारी हिरवी चटणी बनवतोय. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी मूठभर कोथिंबीर घातली आहे. तर या कोथिंबीरीला मी धुवून घेतलंय. थोडासा पुदिना घालायचा आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, आणि 2 टेबलस्पून मी इथे डाळवं घेतलं आहे. डाळवं नसेल तर तुम्ही शेंगदाणे सुद्धा घालू शकता. अर्धा चमचा काळं मीठ, थोडंसं साधं मीठ पण घालायचंय. लिंबाचा रस आणि लिंबू नसेल तर तुम्ही दही सुद्धा इथे वापरू शकता. आणि आता थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर ही चटणी आपल्याला फार पातळ करायची नाही, तर अगदी थोडंसंच पाणी घालून आता याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर इथे आपली ही मस्त हिरवीगार चटणी तयार आहे. आता पकोड्यासाठी पीठ भिजवून घ्यायचंय. तर इथे मी 2 कप बेसन घेतलं आहे आणि या बेसनाला मी चाळून घेतलंय. चाळून घेतलं म्हणजे हे बेसन हलकं होतं आणि यामध्ये गाठी पण राहत नाहीत आणि मग पकोडे पण एकदम हलके तयार होतात. यामध्ये आता पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा तिखट, चवीनुसार मीठ घालायचंय आणि अगदी पाव चमचाच मी इथे ओवा घेतलाय, तो थोडासा हातावर चोळून घालूया म्हणजे ह्याचा स्वाद छान उतरतो. आणि हे सगळे जिन्नस आता आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचेत. कोरडे जिन्नस आधी मिक्स करून घेतले म्हणजे सगळे व्यवस्थित मिक्स होतात. आणि आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर यासाठी आपल्याला फार घट्ट पीठ भिजवायचं नाही, थोडं सैलच भिजवायचंय. म्हणजे मग पकोड्याचं जे कव्हरिंग असतं, बाहेरचं कव्हर असतं, ते छान खुसखुशीत लागतं खायला. फार पीठ जर तुम्ही घट्ट भिजवलं तर मग एवढे पकोडे खायला छान लागत नाहीत. तर आता जसं लागेल तसं पाणी घालायचंय. तुमच्याकडे जर असं विस्क असेल तर त्याने मिक्स करून घ्या, म्हणजे गाठी अजिबात राहत नाहीत आणि पीठ आपलं पटकन भिजवल्या जातं. आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय, सगळं छान एकजीव झालेलं आहे. तर यामध्ये आता अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. तर बेकिंग पावडर घातल्यामुळे पीठ अगदी हलकं होतं आणि मग बाहेरचं जे कवर आहे ते छान खुसखुशीत लागतं खायला. आणि ही बेकिंग पावडर घातल्यानंतर याला 2 ते 3 मिनिट चांगलं फेटून घ्यायचंय. तर इथे मी आता हे छान फेटून घेतलंय. हे असंच आपण आता बाजूला ठेवूया. आतलं सारण करण्यासाठी इथे मी आता 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याचं साल काढून घेतलं आहे. तर हे आता आपल्याला हातानेच असे चुरून घ्यायचे. किसणीवर जर किसून घेतले तर त्याचा फार लगदा होतो, त्यामुळे असे हातानेच चुरायचे आहेत. तर सगळे बटाटे मी आता असे हाताने चुरून घेते, किंवा तुमच्याकडे जर असं मॅशर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर इथे आपले सगळे बटाटे आता बारीक करून झाले आहेत. आता याची भाजी करून घ्यायची आहे. कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं, कारण ही स्टीलची कढई आहे. तर कधीही स्टीलच्या कढईमध्ये तेल घालायचं आणि मगच कढई गरम करायला ठेवायची. तेल गरम झालेलं आहे, तर यामध्ये आता थोडेसे जिरे घालूया.
आणि 1 चमचा इथे मी आलं लसणाची पेस्ट करून घेतली आहे, तर ती घालायची आहे. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हे सगळं 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. थोडासा 2 चिमूट मी हिंग पण घातला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. 1.5 चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर थोडा लिंबाचा रस पण घालू शकता. चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले आता तेलावर थोडेसे परतून घेऊया. हे मसाले जळू नयेत म्हणून मी अगदी थोडंसंच यामध्ये पाणी घातलंय, तर पाणी फार जास्त घालायचं नाही. अगदी एक छोटा चमचाच मी पाणी घातलंय. आणि थोडंसं परतून झालं की लगेच हे बारीक केलेले बटाटे घालायचे. आणि गॅसची फ्लेम आता एकदम कमी ठेवायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचंय. आणि मिक्स करताना याला असं चमच्याने दाबून घ्यायचंय, म्हणजे जे मोठे बटाट्याचे तुकडे आहेत ते सुद्धा छान बारीक होतात. तर हे आता 2 ते 3 मिनिट मी चांगलं परतून घेतलंय. शेवटी आपण कोथिंबीर घालूया आणि सगळं परत एकदा मिक्स करायचंय. तर आपलं मिश्रण आता इथे तयार झालंय. गॅस बंद करूया आणि हे खाली काढून थंड करून घ्यायचंय. इथे मी आता 4 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत, तर याला कट करून घेऊया. तर मी आता याचे साईड्स काढत नाहीये, तुम्ही हवं तर साईडने पण ही ब्रेड कट करून घेऊ शकता. याचे मी असे 2 भाग करून घेतलेत. आणि ही आपण तयार केलेली आता हिरवी चटणी यावरून लावायची आहे. तर याला एकदम मस्त असा हिरवा रंग आला आहे. आणि ही मी लसणाची लाल चटणी घेतली आहे, तर याची रेसिपी मी तुमच्यासोबत आधी शेअर केली आहे, हवं तर त्याची लिंक खाली देते. यावरून ही आता पाहिजे तेवढी चटणी लावून घ्यायची आहे, किंवा तुम्ही टोमॅटो सॉस सुद्धा लावू शकता. आणि हे तयार आता सारण घालायचं आहे, तर भरपूर सारण घालायचं आहे आणि याला सगळीकडे चांगलं पसरून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली ही ब्रेड आता तयार झाली आहे, खूप मस्त दिसतंय. आणखी एक अशाच प्रकारे तयार करून घेऊया. तर ही चटणी सगळीकडे लावून घ्यायची आहे आणि या ब्रेडला आता मी टोमॅटो सॉस लावतीये, तर तुम्ही असा सॉस पण लावू शकता. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे.
आणि नंतर तयार केलेली बटाट्याची भाजी घालायची आहे आणि छान त्याला दाबून घ्यायचंय, म्हणजे या ब्रेडमधून बाहेर येत नाही. आता ही तिसरी ब्रेड मी पूर्ण चौकोनी घेतली आहे, तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा पूर्ण चौकोनी ब्रेड घेऊन त्याला सुद्धा चटण्या लावून मध्ये सारण भरू शकता आणि तळल्यानंतर त्याला तुम्हाला पाहिजे त्या आकारात कट करता येईल. आता या ब्रेडच्या ज्या साईड्स आहेत त्या आधी पिठामध्ये बुडवायच्या आणि नंतर मग ब्रेडचे दोन्ही साईड्स बुडवायचे आहेत, म्हणजे या ब्रेडला हे पीठ छान कोट होतं. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. गॅस कमी करून अलगद हाताने ही ब्रेड यामध्ये सोडायची आहे आणि हे जे बाजूचे आहेत छोटे छोटे ते काढून घ्यायचे आणि आता झाऱ्याने यावर तेल सोडायचंय, म्हणजे याची जी वरची बाजू आहे त्याला पण छान हीट मिळते आणि मग ही ब्रेड व्यवस्थित तळल्या जाते आणि खालच्या बाजूने व्यवस्थित झाली की मग अलगद पलटून घ्यायची आहे. गॅस मीडियमवर ठेवायचा आहे. तर दोन्ही बाजूने अगदी छान तळून झाली की मग काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्याला आता खूप छान असा रंग आलाय आणि व्यवस्थित तळून झाली आहे, तर काढून घेऊया. आता ही दुसरी ब्रेड पण अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. गॅस मीडियमवर करायचा आहे आणि वरच्या बाजूने पण झाऱ्याने असं तेल सोडायचं आहे, म्हणजे त्या ब्रेडला दोन्ही बाजूने हीट मिळते आणि छान खरपूस रंगावर तळून झाली की मग काढून घ्यायची आहे. आणि आता हा तिसरा bread pakoda पण अलगद हाताने यामध्ये सोडूया. अशी अख्खी ब्रेड घेतली म्हणजे तुम्ही हव्या त्या आकारात याला कट करून घेऊ शकता. उभ्या स्ट्रिप्स पण याच्या तुम्हाला कट करता येतील. तर मस्त असे आपले ब्रेडचे पकोडे तयार आहेत. खूप सुंदर दिसतायत दिसायला आणि रंग पण खूप सुरेख आलाय. कट केल्यानंतर आतलं स्टफिंग पण एकदम मस्त दिसतंय. आपण ज्या दोन चटण्या यामध्ये लावल्या होत्या त्या पण एकदम छान दिसतायत. तर खायला पण हा गरमागरम खूप छान लागतो. तुम्ही हिरवी चटणी आणि सॉस सोबत खाऊ शकता. तर जरूर अशा पद्धतीने करून पहा. सध्या उन्हाळा पण आहे आणि उन्हाळ्यात असे चटपटीत पदार्थ खायला खूप मस्त लागतात. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला जरूर कळवा. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.